नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कावेरीची जी नवीन वाहन आहे 1102 हे बघण्याकरिता भुगाव या गावी आलेलो आहोत. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की भुगाव हे एक प्रसिद्ध गाव आहे भेंडी लागवडीसाठी. या गावामध्ये सगळ्यांना माहीत आहे की जवळपास 200-250 किलो भेंडी लागली जाते. हे प्रसिद्ध गाव आहे नागपूर जिल्ह्यातलं. सर्वप्रथम तुम्हाला जवळ आहे थोडं दादाचा परिचय करून, ज्यांच्या शेतामध्ये आज आपण पीक पाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ज्यांच्या शेतामध्ये आपण हे पीक बघतोय, सर्वप्रथम तुम्हाला यांचा परिचय करून देतो. दादा, थोडं जोरात नाव सांगा तुमचं.
माझे नाव तुषार उत्तमराव वंजारी, राहणार भुगाव, तहसील कामठी आणि जिल्हा नागपूर.
जिल्हा नागपूर. हे नागपूर जिल्ह्यातले शेतकरी आहे आणि आज जे आपण पीक पाणी कार्यक्रम जिथे करतोय हा नागपूर जिल्हा आहे. तर आपण हे किती पॅकेट लावले होते?
2 पाकिट, अर्धा किलो.
अर्धा किलो. आणि टोटल किती लागवड आहे तुमची?
1.25 किलोची.
1.25 किलोची. तर शेतकरी मित्रांनो बघा, यांची टोटल यांच्या शेतामध्ये जवळपास 1.25 किलो भेंडी लागलेली आहे. त्यातला आपलं यांनी 2 पॅकेट हे 1102चे लावलेले आहे. तर आता दादा किती तोडे झाले?
20 तोडे झाले.
बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण पीक पाणी कार्यक्रम करतो. या झाडाचे आतापर्यंत 20 तोडे झालेले आहे. काकाजींना मोजले होते, तुम्ही मोजले होते ना?
हो,
काकाजीकडे दाखवा किती मोजून झाले, किती तोडे?
20 कांदे मोजत आणले मी.
किती भरले?
20.
20 भरले. तर बघा शेतकरी मित्रांनो, या प्लॉटचे आतापर्यंत 20 तोडे झालेले आहे आणि आपल्या या मार्केटला या पद्धतीची भेंडी विकल्या जाते. तर भेंडी तुम्हाला काय वाटले, मार्केट कसं वाटतं तुम्हाला सध्या?
मार्केट चांगला आहे भेंडीचा.
म्हणजे हे बाजारात कशी लोक विकल्या जाते? म्हणजे तुमच्याकडे दोन व्हेरायटी लागल्या, त्यापैकी ही व्हेरायटी कशी वाटते?
एक नंबर. आहे पेन्सिल भेंडी आहे, चांगली आहे, मार्केटमध्ये चलन आहे याचं.
बारीक आहे व्हेरायटी तिची.
म्हणजे लोक उठावायचा.
चालते, उठाव आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की भेंडी डार्क ग्रीन कलरची पाहिजे, लवकर बाजारात विकल्या गेली पाहिजे. दुसरं या व्हेरायटीला बघण्यासारखं एक म्हणजे की ही ठेंगण्या टाईपची व्हेरायटी आहे आणि याला जे फुटवा आहे त्या जवळपास 4-4, 5-5, 6-6 काही काही जागे पाहून इथे पाचोरा एकदम मस्त आहे. त्यामुळे पाचोरा जर जास्त निघाल तर एका झाडापासून जशी एक भेंडी मिळते, त्या प्रत्येक पाचोऱ्याला जर एक एक भेंडी मिळाली तर एका जागेवर जवळपास 6-7 भेंड्या निघते. तर थोडेसे काही आपल्या इथं जुने शेतकरी पण जे रेग्युलर भेंडी लावणारे लोक आहेत, त्यातला माकडाकरजी यांना जर थोडं विचार, तुम्हाला व्हेरायटी कशी वाटली?
चांगली वाटली व्हरायटी.
म्हणजे या दोन व्हेरायटी इथं लागल्या त्यापैकी म्हणजे हे शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे.
हा, चांगली आहे. हा.
त्याचप्रमाणे इथं राजूभाऊ पण आहे, राजूभाऊ वंजारी हे या भुगावचेच आहे. तुम्हाला कशी वाटली व्हेरायटी आहे? पण सगळ्यांना एका आवाजात विचारतो, कशी वाटली व्हेरायटी आहे?
चांगली आणि
एकदम मस्त, चांगली.
शेतकऱ्यांना लावायला पाहिजे.
मंडीमध्ये या भेंडीला मार्केटिंग बी चांगलं आहे.
बरं, म्हणजे मंडीमध्ये लवकर विकल्या पण जाते. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जर भेंडी पिकाचं लागवड करत असाल तर कावेरीची नवीन जे आलेलं वाहन आहे 1102 हे तो आपल्या शेतामध्ये लावा आणि आपलं उत्पादन वाढवा. धन्यवाद.